त्या गोष्टीत काही अंशी जरी खरं असलं तरी हे जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर हे राज्य सरकारने दिले होते. केंद्र सरकारने ही विमा योजना ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनी मिळून या ठिकाणी चालवलेली आहे. त्यामुळे पूर्वीचे हे राज्य सरकारने ॲडिशनल तीन ट्रिगर या ठिकाणी ठेवले होते, परंतु नवीन विमा पीक विमा योजनेमध्ये अशा प्रकारचे तीन ट्रिगर कमी करून त्यामध्ये पंचनाम्याची सिस्टीम ठेवलेली आहे. शेवटी पीक कापणी प्रयोग आहे, पंचनामे आहे, परंतु पीक कापणी प्रयोगामध्ये उत्पन्न या ठिकाणी त्याचं सिद्ध होतं, कमी झालं की जास्त झालं की काय झालंय, आणि त्या दृष्टिकोनातून जर कमी उत्पन्न झालं असेल किंवा नुकसान झालं असेल तर त्याला त्या शेतकऱ्याला विमा कंपनीकडे भरपाई निश्चितपणे मिळेल. अशा प्रकारची ही नवीन पीक पीक विमा योजना आहे. त्यामुळे जुने ट्रिगर परत आपल्याला लागू करता येणार नाही. अध्यक्ष
चला, लक्षवेधी क्रमांक चार.
सलग दहा तीन दिवस दहा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला पाहिजे ही जी अट आहे ही अट शिथिल करण्यात यावी. दव धुके यामुळे सुद्धा द्राक्ष बागांचं नुकसान होतंय या बाबी सुद्धा समाविष्ट करण्यात याव्यात. आणि त्याचबरोबर द्राक्ष बागांचा एकरी विमा उतरवण्यासाठी एकोणीस हजार रुपये हे हप्ता म्हणून घेतला जातो, तर ही रक्कम सुद्धा शासनाकडून कमी करण्यात यावी अशी विनंती मी कृषी मंत्री महोदयांना करतोय.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, विमा विमा कंपन्यांचा विषय असल्यामुळे विमा कंपन्यांशी चर्चा करून तो निर्णय घेण्यात येईल. कारण शेवटी शासन भरपाई देत नाही, ती विमा कंपन्यांकडे भरपाई मिळते आणि विमा उतरवल्यानंतर किती काळ विमा तो लागू होतो, किती काळात लागू होतो ही कंपनी ठरवते आणि शेतकरी ठरवतात. त्यामध्ये त्यांच्याबरोबर बसून चर्चा करण्यात येईल. सन्माननीय रोहित पाटील यांनी जो प्रश्न विचारला ती गोष्ट खरी आहे की वातावरणीय बदलामुळे द्राक्ष बागावर काही अंशी परिणाम या ठिकाणी झालेला आहे. जे माहे मे द्राक्ष पिकाखालील एकूण बाधित क्षेत्र जे होतं दोन हजार तेवीसमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सात हेक्टर, नाशिकमध्ये कमी होतं. त्याचप्रमाणे दोन हजार मे दोन हजार चोवीसमध्ये याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तेवीस होतं, नाशिकमध्ये एक हेक्टर आहे, सांगलीमध्ये सहासष्ट हेक्टर आहे आणि धाराशिवमध्ये चार हेक्टर आहे. असे बाधित द्राक्ष पिकाकरता महसूल विभागाचे शासन निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीस नुसार प्रति हेक्टर रक्कम बावीस हजार पाचशे याप्रमाणे दोन हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत नुकसान भरपाई या अगोदर देण्यात आलेली आहे. आणि या बाधित झालेल्या द्राक्ष पिकाकरता महसूल विभागाकडील हा जो चोवीस नुसार प्रति हेक्टर रक्कम जी आहे ती आता तीन छत्तीस हजार रुपये याप्रमाणे तीन हेक्टर क्षेत्रा मर्यादेपर्यंत महसूल विभागामार्फत नुकसान भरपाई देण्यात येते. अध्यक्ष महोदय, द्राक्ष पिकामध्ये ऑक्टोबर महिन्यातील छाटणीनंतर घेण्यात येणाऱ्या उत्पादनाची द्राक्षाची काढणी ही जानेवारी ते मार्च महिन्यात करण्यात येत असून अल्प प्रमाणातील क्षेत्रावर मे महिन्यात काढणी या ठिकाणी होते. त्यानंतर एप्रिल महिन्यातील खरड छाटणीनंतर उत्पादन घेण्यात येत नाही, त्यामुळे द्राक्ष बागाच्या गुणवत्तेवर फारसा परिणाम या ठिकाणी होत नाही. अवेळी होणाऱ्या पावसाचा द्राक्षाच्या उत्पादनावर व त्याच्या गुणवत्तेवर होणारा परिणाम याच्यावर भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या अधीनस्थ असलेले राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे यांच्यामार्फत हवामान बदलाच्या परिणामाचे बारकाईने निरीक्षण करण्यात येत असून उपाययोजना सल्ले राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना नियमितपणे देण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय रोहित पाटील यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की बेदाना चायनामधून या ठिकाणी आपल्या नेपाळ मार्गे यामध्ये ब्लॅक मार्केटिंगच्या माध्यमातून येतो. अशा प्रकारची मागणी आम्ही द्राक्ष.
हवामान आधारित
हो पाटील साहेब, मीटिंग मध्ये तुम्हाला सुद्धा ते बोलवतील.
पुनर्रचित हवामान आधारित पीक योजना या संदर्भात मला अध्यक्ष महोदय आपल्या पुढे काही विषय मांडायचे आहेत.
बोला बोला, प्रश्न मांडा. ओगले साहेब,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपास चार हजार हेक्टर द्राक्षाचं उत्पादन होतं.
पॉइंटेड प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून फक्त दोन तीन काही गोष्टी त्या फक्त पुढे मांडायच्यात.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, फळ पीक विमा ट्रिगर निश्चित करण्यात आलेले आहेत. त्या ट्रिगरमध्ये ढगाळ हवामान ढगाळ हवामानामुळे येणाऱ्या रोगाच्या समस्या, त्याचबरोबर विविध पावसाचे एम पाच एम एम अशा पद्धतीने आकडे आकडेवारी निश्चित केलेली आहे. आपल्याला विनंती की सर्कल जे आपण पकडलेलं आहे त्या सर्कलऐवजी गाव हे पकडण्यात यावं, कारण गावा कारण त्या सर्कलमुळे पंधरा वीस गाव असतात एका सर्कलमध्ये, त्यामुळं गाव हा त्या ठिकाणी एक ठेवण्यात यावा. नवीन जी आर आहे याच्यामध्ये खूप अडचणी आहेत. अध्यक्ष महोदय, दुसरा ट्रिगरमध्ये सलग पावसाचा खंड वीस ते पंचवीस दिवस पद्धतीने धरला जातो, त्यामुळे जो मधला पिरियडमध्ये जर पाऊस पडला तर अडचण तयार होते, त्यामुळे त्या मधल्या पिरियडमध्ये पण ट्रिगर चालू असावा. पावसाच्या खंडामध्ये पावसाचा खंड ठरवताना नुसतं खंड असून उपयोग नाही, तर तापमानाची पण अट घातलेली आहे. बराच वेळा खरीप खरीपामध्ये वातावरण ढगाळ असल्यामुळे तापमान काउंट होत नाही, त्यामुळे त्याचा एक मुद्दा आपण याच्यामध्ये करण्यात यावा.
पाच मिनिट
फळ पीक योजनेचा ट्रिगर ठरवताना प्रत्येक ट्रिगर शेतकऱ्याला वेगवेगळ्या विभागाचे, उदाहरणार्थ पाटबंधारे विभागाने प्रत्येक गावात ट्रिगर ठेवलेला आहे, तर तशा पद्धतीने जर आपल्याला अचूक मोजमाप करायचं असेल तर ते एक करण्यात यावं. आणि फळ पिकांच्या निश्चित हमीभावासाठी बाजारपेठ नाही, यासाठी पणन विभागामार्फत शाश्वत बाजारपेठ असल्याचे शेतकरी या योजनेमध्ये फळ पीक विमा योजनेत सहभागी होत नाहीत, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ह्या गोष्टी करण्यात याव्यात. त्याचबरोबर फळ पीक विमा योजनेसाठी प्रीमियम रक्कम सद्यस्थितीत खूप जास्त ठेवलेली आहे, तर ती रक्कम एक करण्यात यावी, कमी करण्यात यावी. आणि फळ पीक विमा योजना पूर्ण वेळ कार्यालय त्या संस्थेचं, म्हणजे ज्या विमा कंपन्यात I C I I C I C I Lombard वगैरे यांचं कार्यालय कुठेही जास्त दिसत नाही, त्यामुळे ते कार्यालय प्रत्येक ठिकाणी उघडण्यात यावं.
चला पुढे घ्या, उत्तर घ्या.
आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या प्रत्येक तीन महिन्याचे किंवा सहा महिन्याचे लागू झालेले हवामान परिस्थितीचे संदेश हे मोबाईलवरती जर देण्यात आले तर बरं होईल, कारण ते मोबाईलवरती देण्यात येत नाहीत.
चला
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य यांनी जी सूचना केली ती त्या सूचनेच्या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो की राज्य सरकारने प्रत्येक गाव ठरवून या ठिकाणी वेदर स्टेशन उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अध्यक्ष महोदय, कॅबिनेटमध्ये हा निर्णय झालेला आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे. प्रत्येक गावामध्ये वेगळं वेदर स्टेशन असणार आहे. त्यामुळे आता सर्कलमध्ये वेदर स्टेशन नसून प्रत्येक गावामध्ये गाव त्यामध्ये ठरलं क्रायटेरिया लावला जाईल आणि गावाच्या आजूबाजूला वीस किलोमीटर क्षेत्रामध्ये जे जे काही ज्या ज्या ट्रिगरमुळे या ठिकाणी पिकावर अफेक्ट होईल किंवा पिकं या ठिकाणी नुकसान होईल ते ते सगळे ट्रिगर त्या ठिकाणी वेदर स्टेशनच्या अंडर येणार आहेत आणि त्या कंपनीबरोबर बोलून आपण त्या संदर्भात त्यांना नुकसान भरपाईची या ठिकाणी निश्चितपणे दखल घेतली जाईल.
मध्ये पडतोय, आवळी पडतोय, कधी पण पडतोय आणि मग आज मार्केटिंगला द्राक्षे जात नाही, बेदाण्याची अवस्था अशी आहे. आणि मग ह्या शेतकऱ्यासाठी आपण नेमकं करणार काय? आणि आपण सांगताय उत्तरात छत्तीस हजार रुपये आपण तीन हेक्टर पर्यंत दिले, पण किती लोकांना दिले? वीस हजार हेक्टर द्राक्ष आहेत आमच्यात आणि तेहतीस हेक्टरला आपण देत आहे का? तर ह्या इन्शुरन्स कंपन्याला सरकार का पाठीशी घालतंय? ह्यांच्याशी काय लागेबांधे आहेत आपले?
चला या मंत्री महोदय उत्तर द्या.
कशासाठी आपण त्याला एवढं पाठीशी घालतोय?
चला
कारण तेहतीस हेक्टरला फक्त त्या ठिकाणी जर योजना मिळत असेल तर ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
चला चला
आणि मग आमच्या शेतकऱ्याला नेमकी मदत कधी मिळणार?
अध्यक्ष अध्यक्ष
मंत्री महोदय उत्तर द्या.
आमचं
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही जी नुकसान भरपाई दिली जाते ती अवकाळी पावसामुळे दिली जाते. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाते. त्यामुळे अवकाळी पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे, त्यांचे पंचनामे केलेत, त्यांनी सांगितलं असून तेवढी भरपाई जे ज्या शासनाकडे आकडा उपलब्ध आहेत, त्या जर शेतकऱ्यांनी अर्जच केले नसतील जर नुकसान भरपाई होऊन तर ते कसं आपण कंपनी ग्राह्य धरणार? त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई दिलेली आहे किंवा कंपनीला आपण द्यायला सांगितली आहे. आणि जर सन्माननीय सदस्यांनी असं मला निदर्शनास आणून दिलं की अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेले पण त्यांना नुकसान भरपाई मिळाली तर त्यावर वेगळा तोडगा काढता येईल. अध्यक्ष महोदय, त्यामुळे लागवडीखाली किती क्षेत्र आहे हे महत्वाचं नाही, नुकसान अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसानाचं क्षेत्र महत्वाचं आहे.
चला लक्षवेधी क्रमांक पाच ही.
आमच्या इथं नोंद आहे आज आमच्या द्राक्षे आणि तेहतीस हेक्टरला फक्त त्या ठिकाणी आम्हाला नुकसान भरपाई मिळाली आहे. उर्वरित ज्या लोकांचे पंचनामे झालेत परंतु त्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही, अशांना तुम्ही त्या ठिकाणी देणार का?
चला
आणि तेहतीस हेक्टर आज आमच्याकडे एवढी त्याच्यासाठी लोक दारात बसतायत, उपोषण करतायत. सोलापूरचे एक्क्याऐंशी कोटी रुपये आज कलेक्टर साहेबांनी बोलल्यानंतर त्यांनी सांगतात सरकारचा एकशे चाळीस कोटीचा हप्ता द्यायचा राहिलाय, त्यामुळे इन्शुरन्स कंपनी देत नाही. आज आमचं म्हणणं आहे ज्या वीस हजार हेक्टर शेतकऱ्यापैकी तेहतीस हेक्टरला मिळालंय, उर्वरित जे बाधित आहेत त्यांना सरकार त्या ठिकाणी मदत देणार का?
शंभर टक्के शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर त्यांना नुकसान भरपाई शंभर टक्के दिली जाईल. आणि सरकार एक मिनिट एक
अरे उत्तर घ्या ना, उत्तर घ्या ना. ओ अभिजितजी उत्तर घ्या.
अरे हो ना मग, अरे मी दिली जाईल सांगितलं ना मग, अरे हो मी दिली, बघा मी अर्ज तर केला पाहिजे. अरे शेतकऱ्यांनी कमीत कमी नुकसान झालंय माझं हे तर सांगितलं पाहिजे.
असं नाही करता, त्याला प्रोसेस आहे.
हे बघ,
अहो त्याला प्रोसेस आहे, तुम्ही सांगा तसं कसं चालेल? त्याला प्रोसेस आहे, अर्ज करावा लागतो, नुकसान भरपाई झाली का नाही पंचनामे करतात अधिकारी, शेतकरी पंचनामे करतात, कृषी अधिकारी पंचनामे करतो.
चला पुढे जाऊया, आता पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता हे बघा, हे बघा, मंत्री महोदयांनी मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की त्यांना उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळेल, त्यांनी अर्ज करावा, हे माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
असे असे मोगम कसे काय भरपाई देणार?
नाही, चला.